जंगल झाडीला आग लागो, जीव जंतू पशु पक्षी तडफडून तडफडून मरत, नद्या ओढे नाले पाण्यातून ठणठणीत कोरडे राहोत, सगळे जनता तडफडून तडफडून मरो. या दुनियेत जिकडे तिकडे पापच पाप. या श्रेष्ठ असेल तर फक्त पाप, या दुनियेत श्रेष्ठ असेल तर फक्त पाप, पाप आणि पाप.
तू काय बडबडलास? परत एकदा बडबड बघू.
मला का थांबवला?
तू आता काय म्हणत होतास?
रेश श्रीमंताच्या घराला आग लागो, गोर गरिबाची घरात माती मोल होत, जंगल झाडीला आग लागो, पशु पक्षी जीव तडफडून तडफडून मरोत, महाप्रलय होत, जिकडा तिकडा पापच पाप. या दुनियेत श्रेष्ठ काय असेल तर ते फक्त पाप, पाप आणि पाप.
अरे हा तुझा भरम आहे बापा. अरे या पृथ्वीवर जर तुला श्रेष्ठच म्हणून घ्यायचं असेल तर या पृथ्वीवर श्रेष्ठ काय आहे याची तुला कल्पना आहे?
काय श्रेष्ठ आहे? पाप श्रेष्ठ आहे,
नाही. या पृथ्वीवर ते श्रेष्ठ असेल तर ते फक्त पुण्य.
पाप श्रेष्ठ आहे, पाप.
अरे तुझं डोंगरा एवढं जर पाप झालेलं असेल आणि केसा एवढं पुण्य झालं तर त्या पापाचा क्षय करतो. म्हणून या जगात श्रेष्ठ आहे ते फक्त पुण्य, पुण्य.
आजपर्यंत या दुनिया त्या पापाला आव्हान कोणी देऊ शकला नाही. या जगाच्या पाठीवर श्रेष्ठ काय असेल तर फक्त पाप, पाप आणि पाप.
मग तुला ऐकायचं आहे काय?
होय,
तुला जर श्रेष्ठ म्हणून घ्यायचं असेल तर मी सांगतो ते काम करावं लागेल तुला.
काय करावं लागेल?
मेवाडचा राजा उदयसिंह तो पुण्यवान आहे, फार सत्वशील आहे.
बर,
अरे त्याचं राज्य नीतिमानानं चाललं आहे. त्या ठिकाणी जायचं तू आणि त्या राजाला पुण्य मार्गातून काढून पाप मार्गाला लाव, मग तुला मी श्रेष्ठ समजतो.
अरे वा, म्हणे मेवाडचा राजा उदयसिंह तो पुण्य पुण्य मार्गाला आहे, त्याला पुण्य मार्गाने काढून पाप मार्गाला लावायचं म्हणजे मी श्रेष्ठ असेल. हे चॅलेंज मी तुझा स्वीकारला. जर हे केलं तर काय करणार तो?
अरे तू मागशील ते तुला मिळेल. तुला इंद्र दरबारची जागा तीन दिवस भोगायला मिळेल.
असं.
आओ
आणि जर का मी पुण्य मार्गानं पाप मार्गाला त्याला नाही लावू शकलो तर हा माझा साडेतीन हाताचा बलदंड देह आहे, हा तुझ्या पायावरती लोटांगण घेईल.
तर तो असा मग ठरला, हे घे, ठीक आहे ठरला.
हो, ठरला.
मग जा, मेवाडचा राजा उदयसिंग त्याला पुण्य मार्गातून काढून पाप मार्गाला लाव, मग तुला श्रेष्ठ समजतो.
आजपासूनच आपल्या दोघाचा ठरला म्हणजे ठरला. याच पावली जाऊन त्या उदय सिंहाला पाप मार्गाला लावतो म्हणजे झाला. येत आहे मी. या जगाच्या पाठीवर श्रेष्ठ काय असेल तर पाप, पाप आणि पाप.
अरे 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 वेडा, तुला तुझ्या कर्तृत्वाचा भ्रम झाला आहे. अरे पाप कधी श्रेष्ठ असेल? पण याची तुला कल्पना नाही. या जगात श्रेष्ठ असेल तर ते पुण्य असेल, कारण पुण्याशिवाय श्रेष्ठ काही होऊ शकत नाही. पण आपण त्या भगवंताचे नामचिंतन करत आपण आपल्या त्या राजाकडे गेलं पाहिजे. तो राजा आहे, तो माझा शिष्य आहे. हा पाप पाप भयंकर आहे, तो कदाचित त्याला पुण्य मार्गातून काढून पाप मार्गाला लावेल. त्याच्या अगोदर जाऊन आपण त्याला आशीर्वाद दिल्यानंतर याचे तिथं काही चालू शकणार नाही. घेई धावा वेड्याता विठू दर्शनाला, घेई धावा वेड्याता विठू दर्शनाला, पावन रे देव जावे पंढरीला, पावन रे देव जावे पंढरीला, पावन रे देव जावे पंढरीला. नारायण याने का तुला नर जन्म दिला, विसरून गेलाच दयाळू प्रभूला.
विसरून गेला दयाळू प्रभूला, विसरून गेला दयाळू प्रभूला.
स्वार्थ स्वार्थ करून घे नरदेही आला, स्वार्थ करून घे नरदेही आला, पावल रे जावे पंढरीला, पावल रे देव जावे पंढरीला, पावल रे देव जावे पंढरीला. नारायण संत तुकाराम त्याने केली वारी, पाहिली त्याने तयाची पंढरी.
पाहिली त्याने कान्हाते पंढरी, पाहिली त्याने कान्हाते पंढरी.
स्वार्थ करू नगी नरदेही आला, स्वार्थ करू नगी नरदेही आला, पावल रे देव जावी पंढरीला, पावल रे देव जावी पंढरी, पावल रे देव जावी पंढरीला. नारायण घेई धाव वेड्याचा विठू दर्शनाला, घेई धाव वेड्याचा विठू दर्शनाला, पावल रे देव जावी.
जाऊ पंढरीला, पावन रे देव जाऊ पंढरीला, पावन रे देव जाऊ पंढरीला.
नारायण नारायण. आपण आता जाऊन त्या मेवाडचा राजा उदयसिंहाला आपण आशीर्वाद दिला पाहिजे. त्याशिवाय हा पाप त्याला काहीतरी चमत्कार करून पुण्य मार्गातून काढून पाप मार्गाला लावेल. त्याच्या अगोदर आपण तिथे गेलं पाहिजे. नारायण.
बरे. अरे
तुझ्यावर नेऊन बोट तोडीन.
ए ए जोडदार, महाराज कुठं अवताला गेलं का काय?
कुणाच कापड आहे रे? अवतारा आल्यावर म्हण की तुला कळेल.
विश्रांत विश्रांती घ्यायला गेलं रे.
अरे ते तू म्हणलं होतं कुणा ह्या बोलण्याने मार खातोय बघ.
कोणाचं? नाही त्याची त्यांनीच लय का कसं
नालायकपणा नाही ते काय तर. आला का आला खाऊन खाऊन आला का बस.
झोप झोप झाली का कावळ्यावानी झोप आहे त्याची.
काय बोललो
निजला का? झोप झाली का? विश्रांती घेतली का? कोण नव्हतं काय?
कोण विश्रांती घेताना कोण असावं लागतं?
स्वतः स्वतः घ्यायला येते ना.
डोक्यात अनेक विचार,
अरे स्वतःला हा विचारले रे.
हा.
अनेक डोक्यात विचार कशाचे असतील?
आता झोपत कोणतं एक आहे ते?
गहू संपले, ज्वारी संपली.
घर कहो संपली, एवढी गरीब आहे वीर त्याला आलाय.
अरे गोरगरीबांना वाटायला आता गोदाम आपल्या गोदामात काय
हा काय तर विषय असेल
ह्या बोटावी ठोका या बोटावर लगेच करता तुम्ही
करता येतोय, आपली परिस्थिती तशी आहे
कोणाचे?
आमची. हो
आमच्या दोघांचे.
आणि मग तुम्ही तिकडे भोगा ना ते तुमची परिस्थिती.
आमच्यावर विचार करू चालतंय का? आता तुम्ही जरा आता विश्रांती घ्या, जरा आळस वाटतोय आम्हाला.
विसरत नाही. हे पहा, मी काय म्हणतोय,
हा?
हा हा
राज्यात आपल्या सगळं काय व्यवस्थित आहे.
बर.
आणि सगळं व्यवस्थित असताना आपल्या राज्यात कीर्तन भजन
बर. हो हो.
सर्वात श्रेष्ठ दान कसलं
कोणचं आहे?
कोणतं तुम्हाला माहित आहे का?
हा,
नेत्रदान
दवाखान्यातले ते सांगते हो. काल दवा दवाखान्यात जाऊन आलते. नाही, नेत्रदान सुद्धा श्रेष्ठच आहे, श्रेष्ठच आहे.
श्रेष्ठच आहे हो,
नेत्रदान सुद्धा श्रेष्ठ आहे.
ते नाही, अन्नदान हे सर्वश्रेष्ठ दान.
मग कोणचं आहे
हेच म्हणणार होतो मी.
ते आमच्याकडून घडत असतं.
इकडे ह्यांना म्हणायचं दानशूर महाराज.
काय
हे पहा, सिद्धेश्वर भजनी मंडळ यांच्याकडून एकावन्न रुपये आलेत.
नारायण
या नारता त्या कस काय बाय, सगळ्या पाक डब्यातलं पीठ लावलं का काय रे तोंडाला यांनी. सिद्धेश्वर सोंगी भजनी मंडळ यांच्याकडून एकावन्न रुपयाचे प्रेझेंट आले, मी त्यांचा आभार आहे.
सर? मागे ती गोसावीला काय म्हणते?
गोसावी काय म्हणतोय?
गोसावी नऊ गोसावी.
नारायण नारायण.
अय तकडं तकडं फिरायचं करंजडात, इकडं दरबाराकडे काय काम आहे?
काय बोला नाराप्पा, करणार काय?
इकडं का आलाय?
आपण दारावरचे
कुत्री कुत्री म्हणतोयच काय?
कुत्री मग
राखणदार राखण
राखणदार म्हण की का
राखणदार का उद्या म्हणायचं आहेस काय? दारावरची कुत्री म्हणतोय आज,
तुमचे महाराज आहेत.
मग आज राक्षस कोणलाय काय?
तसं नाही, त्यांना मला भेटायचं आहे, आता जाणार आहे.
कवा काय सांग, सांगतो जाऊन मी सांगतो.
मग सकाळी यायचं होतंच काय म्हणून?
अरे हे नाही आलेत म्हणून सांगतो घ्या. काय सांगू जाऊन?
त्यांना सांगायचं
हा
काय?
तुम्हाला भेटण्यासाठी
हा हा
हा
मुनी महाराज आलेत म्हणून.
आत्ताच जातो.
लगेच कामच नाही.
महाराज तुम्हाला भेटायला मुनी महाराज आले. मुनी महाराज
लोणी महाराज, लोणी महाराज.
काय म्हणले?
इथं कोणाची जेसीबी आहे का बघून कान उकरून घे.
काय झालंय?
अरे मुनी महाराज का नुनी महाराज काय लगा, जावा जावा, आम्ही मार खाईल.
काय ते म्हणलं मुनी महाराज? होय तू तू सांग.
करा तुम्ही शाणे माणसं, तुम्ही मागे राहिला त्याला लावून देतो.
शहाणा आहे ते, काय सांगायचं?
त्यांना सांगायचं ब्रह्मचारी साधू काशीहून आले.
हा
साधं सोपं हे सांगायचं जमल का नाही?
एवढं कळत नाही.
मग जावा सांग. आणि त्याला म्हणायचं येताना पंढरपूर करून सुद्धा आले.
हा
आणि त्याला म्हणायचं त्र्यंबकेश्वरला सुद्धा जाणारच आहे ते. आणि त्याला म्हणायचं
तुझ्या गुरावरचा गडी आहे का मी मोठा बैल आहे? होय. हा
तुमच्या ध्यानात राहणार नाही म्हणून
माझं ध्यान ज्ञान गेलं मी माझं.
त्यांना सांगा ब्रह्मचारी साधू तुमचे सद्गुरू तुम्हाला भेटण्यासाठी आलेत म्हणून.
हा बर बर बर. आता कोण काशीत घालून आलाय मग?
काशीला जाऊन येऊ का झाशीत घालतो?
ए
त्यांनी काय तरी सांगितलं.
तुम्ही परत जा आणि तुम्ही नीट काशी करून या.
हा
जा, हा जा.
हा ही तर चुकलं बघा. हा याला काय करावं का दोघं जावं होय तुम्ही तिथे असं घालून कशाला आला म्हणतोय?
नालायका मागे जाऊ.
अहो, त्यांना सरळ सांगायचं तुमचे सद्गुरू तुम्हाला भेटण्यासाठी आले,
हा हा हा
हा हा
हे सरळ सांगा ना.
हो गुरु आल्यात.
काय?
गुरा की कोणाला म्हणलं सद्गुरू?
ए अरे नीट सांगा ना काय झालं.
सत सद्गुरू कोणतं काय म्हणलं काय कळेना.
कोण आमचे सद्गुरू?
सद्गुरू तुमचं कोण आहे? काय झालं त्यांचं काय उचललंय का तुम्ही?
कुठं आहेत? कुठं आहेत ते?
हाय की बाहेर हे काय
कुठं आहेत? महाराज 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 महाराज
राजा येऊन धरी तू बाई, आशीर्वाद आहे राजे, आशीर्वाद आहे. राजा येऊन धरी तू बाई, गुरु बापा बाई कदा गेला या गादी गादी रे. गुरु बापा बाई कदा गेला या गादी गादी.
महाराज, अचानक येणं कसं केलं? तुम्ही जर येण्याची मला कल्पना असती तर आपलं फार मोठं कौतुक केलं असतं.
नाही राजे, त्याचं काही कारण नाही.
हा
येण्याचं कारण एकच आहे.
काय?
आतापर्यंत ज्याप्रमाणे आपलं राष्ट्र चाललंय त्याचप्रमाणे नेतीनं चालवा. याच्यामध्ये कसलाही बदल झाला नाही पाहिजे. आपण आपल्या राज्यामध्ये हरिभजन कीर्तन पुण्य मार्गाने जे चाललं आहे हे पुण्य मार्ग आपण कधीही सोडायचं नाही. कसलं संकट आलं तर आपण ते अजिबात सोडायचं नाही.
नाही महाराज, नाही महाराज.
म्हणून हा सद्गुरू तुम्हाला आशीर्वाद देण्यासाठी आलाय.
महाराज, असंच प्रत्येक वेळेला आमच्या कानावरती तुमचे शब्द पडले की आमचा देह अगदी करा स्वच्छ होऊन जात असतो. आमचं केलेलं कर्म शुद्ध आहे की अशुद्ध आहे याची कल्पना आम्हाला होत असते.
बरोबर आहे.
तेव्हा आपण सारखी या ठिकाणी हजेरी लावावी आणि आम्हाला ज्ञानाच्या चार गोष्टी सांगाव्यात. आम्ही निवांत.
ठीक आहे, माझा आशीर्वाद आहे तुम्हाला. बुवा बोले देवा राजाला, अरे बाबा, बुवा बोले देवा राजाला, एका तरी व्हाला श्री हाताला गाडी गाडी
माझ्या रामाला
येत तरी वाला श्री हाताला गाडी गाडी.
माझ्या रामाला रामाला चला दादी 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 दादी.
आशीर्वाद आहे राजे, येतो आम्ही, येतो आम्ही.
या या राजे.
नारायण.
पारेकरी,
बोला की.
किती सोन्याचा दिवस आज आहे.
थर थर
आमचे सद्गुरू भेटले, देह पवित्र झाला.
होय
आमचं कौतुक आम्ही कोणी करावं? कोणी देखील नाही.
हो.
ज्याचे कान फुकले आहेत, ज्यांनी कान फुकले, ज्याचे कान फुकले त्या दोघांचा मिलाप काय असतो तो फक्त आम्ही जाणू शकतो. त्यांचा श्री हात पडला, मस्तक कसं शून्य झालं. आता आम्हाला थोडी विश्रांतीची गरज आहे.
ह्याला पण मला एका गोष्टीची खंत वाटायला लागली हो.
आयला म्या रात्री शिळी आल्यावर बोकडाचं कान फुकलं होतं रे.
ते बोकड कापून खायच नाहीत का?
कान कान फुकलं काय?
बोकडाचं कान फुकले, बोकडाचं कान फुकले का माझं फुकले का कान?
अ, कानात फुक कोणा जनावराला ऐकू येत नाही.
तोंड फोडीन. आला पण या मुनी महाराज आले, त्यांना आपण बिगर भोजनाचं घालवलं, वाईट वाटतंय मला.
हो.
आईला ते मासं घे तसं मासं बी तसंच आहे.
रात्री मटण आणलेलं काय आहे बाबा?
रात्री मटण मटण खातात का ते?
अहो ना ते खात नाही काय?
मटण खातात का ते? मटण खातात का?
आयला मटण खात नाही तर मटण
शुभ्र वस्तू, शुभ्र.
शुभ्र हा अंडी
शुभ्र. हा अंडी अंडी
अंडी अंडी अंडी आणि काय अंडी?
धुतलेलं मांस.
ए,
राहू दे, उपाशी गेलाय.
मला थोडी विश्रांती घ्यायची आहे.
जाऊ दे, बुवाजी बुवाजी येईल कुठं तर ढाब्यावर पैसे मिळाले का? जाऊ दे महाराज.
तुला काय देवानं अक्कल बिक्कल दिल्या का का नको
आपल्याला काय छव कुत्र्या ये रे बाईला
काय त्या म्हणीकडे तू जाऊच नको.
काय जाऊ दे, काय घेणार आपल्याला. तू तिकडे विश्रांती घे.
घाल सिंगण टाकूर पाठव.
महाराज झोपायला लागले, आपण बी विश्रांती घ्या.
घेऊया का?
हा घे. तर आपण कुठवर जागा आहे?
होय होय लागा. मग एक काम करा का रे, होय रात वाटून घेऊया, असं झोपून नाही उपयोगाचं.
काय चालतंय होय.
उठ इकडे. मग मी रात्री गेलतो भजनालाच, सबला वाजवाय गेलतो.
बर. हा त्या कुठलं वाद्य नवीन निघाले तसलं
सबला वाजवाय. अरे ते असं वाजवत नाही ते का ती?
खाजबायचं तबला.
हा हा त्याला तबला म्हणते. तर एक काम कर, आता वाजले तर किती, आता तीन वाजत आले त्या.
हा
तीन वाजल्यापासून चार वाजेपर्यंत मी झोपतो.
एक तास
हा चार वाजता उठलो की मला काहीतरी पाणी गरम करून दे, तोंड वगैरे देतो, चहा घे, चहा आणून दे, चहा पितो. आणि चार वाजल्यापासून पाच वाजेपर्यंत मी निजतो.
पुन्हा एकदा
हा पाचला उठलो की गरम पाणी कर. नाश्त्याला काय करतोस?
दातात अडकायचं काय देऊ का तुझ्या?
अरे काय तर उपटी काय तर खाऊन.
हा तसलं देतो की.
हा मग पाच वाजता उठलो म्हणजे सहा वाजेपर्यंत पुन्हा मी कलंडतो.
पुन्हा एकदा.
हा मग तिथनं उठलो का नाही, आंघोळीला पाणी वगैरे ते जेवण काय करू वाटलं तर कर, आणि थोडंफार सुकं मटण असावं.
हम्म
पुन्हा तिथनं मग सहा वाजल्यापासून आठ वाजेपर्यंत मी झोपतो.
पुन्हा एकदा.
हा
नालायका, रातच उजडून काढली मी कवा नाही जाय रे. सगळं वाटून तू मी तुझी बायको आहे रे. हा पाणी तापवून दे.
अरे सगळी रात बोंबलली मला झाली वाटते का.
काय नाही दोघं संघ जागृत झोपायचं.
बरं झोप झोप जागा राहा, महाराज आत निजल्या तर. बरं का झोपलाच का? हा झोप लागल्या का? मग अवलादी हो कसं म्हणतेस?
आज तू विचारतोच कशाला, डुलका लागू दे की.
बरं झोप झोप. मी आलोय जागून हे झोपला आणि माझे कोणतरी येऊन कंबर तोडल्यावर मला केवढ्यात पडले. जुन्या माणसाची म्हणाय एकटं झोपताना पालतं झोपा म्हणजे झोप लागते. अरे रेठीवर कोण आहे का?
हायला मुतानं पोट फुगले, जरा लघवी करून येऊन झोपावं.